राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उपवासासाठी झटपट होणारे 2 प्रकारचे शेंगदाण्याची रेसिपी पाहणार आहोत. छोट्या भुकेसाठी हेल्दी प्रोटीनयुक्त पदार्थ आहे. पूर्वी उपवासाला घरोघरी या प्रकारचे शेंगदाणे उपवासाला करायचे. रेसिपी अगदी साधी सोपी आहे, कोणालाही जमेल इतकी सोपी. त्यासाठी इथे मी शेंगदाणे घेतलेले आहे. इथे शेंगदाणे तुम्हाला 2 बोलमध्ये दिसत असणार. पहिल्या प्रकारमध्ये गोड शेंगदाणे करणार आहोत आणि दुसऱ्या प्रकारमध्ये तिखट मिठाचे शेंगदाणे करणार आहोत. मी पुन्हा सांगते, दोघी प्रकारचे शेंगदाणे अगदी सोपे आहे. पहिला प्रकार, त्यामध्ये आपण हे शेंगदाणे आहे भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे आणि सतत चाळ देत खमंग शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. बघा, तडतडचा आवाज येत आहे. शेंगदाणे छान भाजून झालेले आहे. भाजलेले शेंगदाणे आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. आता दुसऱ्या प्रकारच्या शेंगदाण्यासाठी कढईमध्ये साजूक तूप घालू. त्यामध्ये घालूया जिरे. जिरे फुलले की यामध्ये घालूया शेंगदाणे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि शेंगदाणे परतून घ्यायचे आहे. आपल्याला शेंगदाण्यांना सतत चाळ देत राहायचं आहे. किंचित शेंगदाण्यांचा रंग बदललेला आहे. बघा, तड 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 आवाज येत आहे, म्हणजे शेंगदाणे आपले व्यवस्थित भाजल्या जात आहे. बऱ्यापैकी शेंगदाणे झालेले आहे. आता यामध्ये घालूया लाल तिखट. तिखटाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकतात. त्यानंतर घालूया यामध्ये चवीपुरतं मीठ. आता तिखट आणि मीठ शेंगदाण्यांना लागेल अशा प्रकारे आपण मिक्स करून घेऊ. तिखट आणि मीठ घातल्यानंतर अर्धा मिनिट परतून घेऊ. अर्धा मिनिट झालेला आहे, गॅस बंद करूया. तर इथे तिखट मिठाचे शेंगदाणे तयार झालेले आहे. तर इथे दोघी प्रकारचे शेंगदाणे तयार झालेले आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असणार, गोड शेंगदाणे तर केलेच नाही, तर जे साधे शेंगदाणे आपण भाजलेले होते त्यामध्ये गुळाचा खडा घ्यावा. उपवासासाठी सर्वात जुना पदार्थ म्हणजे गुळ शेंगदाणे खाल्ले जायचे, तो तयार झाला आहे. तर इथे हेल्दी प्रोटीनयुक्त छोट्या भुकेसाठी उपवासासाठी 2 पदार्थ बनून तयार झालेले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.